राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात सतरा बालकांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करून केलं सन्मानित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत वीर बाल दिवस कार्यक्रमात होणार सहभागी. पोषण संबंधित सेवांची अंमलबजावणी मजबूत करून पोषण परिणाम सुधारण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा करणार शुभारंभ. देशातल्या पहिल्या केन बेतवा राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पाची पंतप्रधानांनी केली पायाभरणी. बुंदेलखंड प्रांतातला हा प्रकल्प जलसंधारणात मैलाचा दगड ठरेल, पंतप्रधान. ग्रामपंचायत स्तरावर सहकारी संस्था मजबूत झाल्या तरच सहकारातून समृद्धी शक्य. दहा हजारांहून अधिक प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्थांच्या लोकार्पण प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. जनतेच्या मनातला महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प, सर्व योजनांच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक नियोजन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. केंद्र आणि राज्याच्या सहकार्यातून सत्तावीस डिसेंबरला सुरू होणाऱ्या स्वामित्व योजनेअंतर्गत तीस हजार पाचशे गावातल्या नागरिकांना मिळणार मालमत्तेची डिजिटल नोंदणी. कझाकिस्तान इथं अझरबैजान एअरलाइन्सचं विमान कोसळून झालेल्या अपघातात पस्तीसहून अधिक जण ठार झाल्याची भीती, अठ्ठावीस जणांना वाचवण्यात यश. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाची मोठी धावसंख्या उभारण्याकडे वाटचाल. आणि पुढचे तीन दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस, तर सत्तावीस डिसेंबरला गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. चौदा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील एकूण सतरा बालकांना यावेळी राष्ट्रपतींनी सन्मानित केलं. सात श्रेणींमध्ये उल्लेखनीय योगदानासाठी हे पुरस्कार देण्यात आले. प्रत्येक विजेत्याला पदक, प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र देण्यात आलं. या पुरस्कार विजेत्यांमध्ये मुंबईच्या केया हटकर या दिव्यांग बाललेखिकेचा समावेश होता. तिला कला आणि संस्कृती या श्रेणीमध्ये पुरस्कारानं गौरवण्यात आलं. केया हटकरनं इतक्या लहान वयातच I am possible आणि डान्सिंग ऑन the wheel या दोन पुस्तकांचं लिखाण केलं आहे.
कला एवं संस्कृति, मुंबई, महाराष्ट्र। असंभव को संभव बनाया जा सकता है, यही आपकी जिंदगी का फलसफा है। आपको स्पाइनल मस्कुलर एट्रोफी की दिव्यांगता है। आप डांसिंग ऑन व्हील्स तथा I am possible जैसी बेस्ट सेलिंग किताबों की लेखिका हैं। आप अपनी प्रेरक वार्ताओं से दिव्यांगता के बारे में जागृति की मशाल जला रही हैं। आपने I am possible तथा स्मा आर्ट की स्थापना की। समर्पण तथा उत्साह आपका देखने लायक है और दूसरों के लिए एक प्रेरणा बनकर सामने खड़ा हुआ है। केया हटकर।
या पुरस्कार विजेत्यांमध्ये वेगवेगळ्या वयोगटातील बालकांचा समावेश होता. त्यामध्ये अतिशय लहानग्या पुरस्कार विजेत्यांचं राष्ट्रपतींनी विशेष कौतुक केलं. या बालकांची कामगिरी भारताला उन्नतीच्या शिखरावर नेईल असा विश्वास राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला.
असाधारण से देश के स्वर्णिम भविष्य के प्रति विश्वास और अधिक मजबूत होता है। देश प्रेम की भावना ही बच्चों को और राष्ट्रहित के लिए समर्पित होने के मार्ग पर ले जाती है। आप जैसे बच्चों की उपलब्धियां ही भारत को उन्नति के शिखर पर ले जाएगी, ये मेरा विश्वास है। वर्ष दो हज़ार सैंतालीस में जब हम स्वाधीनता की शताब्दी मनाएंगे तो आज के पुरस्कार विजेता लगभग पच्चीस से चालीस वर्ष आयु के प्रबुद्ध नागरिक रहेंगे। ऐसे प्रभावशाली बालक और बालिकाएं विकसित भारत के निर्माता बनेंगे।
देशातील बालकांमध्ये साहस, निर्भयपणा आणि सामाजिक जबाबदारीचं भान निर्माण करणं हा या पुरस्कारांचा उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आज दुपारी बारा वाजता वीर बाल दिवस या देशव्यापी कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. भारताच्या भविष्याचा पाया असणाऱ्या बालकांना सन्मानित करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. गुरु गोविंद सिंग यांचे पुत्र साहिबजादा जोरावर सिंग आणि साहिबजादा फतेह सिंग यांनी धर्मरक्षणासाठी केलेल्या बलिदानाच्या सन्मानार्थ हा दिवस दोन हजार बावीस पासून वीर बाल दिवस म्हणून पाळला जात आहे. पंतप्रधान यावेळी उपस्थितांना संबोधित करणार आहेत. पंतप्रधान आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचाही शुभारंभ करणार आहेत. पोषणासंबंधी सेवांची अंमलबजावणी मजबूत करून आणि समुदायाचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करून पोषण परिणाम सुधारणे आणि कल्याण साधणे हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. तरुण मनांना गुंतवून ठेवण्यासाठी, या दिवसाच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी तसंच देशाप्रती धैर्य आणि समर्पणाची संस्कृती वाढवण्यासाठी देशभरात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत.
माय जीओव्ही आणि माय भारत पोर्टलद्वारे परस्पर संवादी प्रश्नमंजुषेसह ऑनलाईन स्पर्धांची मालिका देखील आयोजित केली जाणार आहे. शाळा, बालसंगोपन संस्था आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये कथाकथन, सर्जनशील लेखन, भित्तिचित्र बनवणं यांसारखे मनोरंजक उपक्रम हाती घेतले जाणार आहेत. या कार्यक्रमाला पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार विजेते देखील उपस्थित राहणार आहेत. श्रद्धेय अटलजींच्या जयंतीनिमित्त सुशासनाचं एक नवं पर्व देशात सुरू होत आहे. मात्र आपल्यासाठी सुशासन हा केवळ एका दिवसाचा कार्यक्रम नाही, तर ती एक निरंतर सेवा आहे. सुशासन ही भाजपाची ओळख आहे. आम्ही जनसामान्यांसाठी किती समर्पित आहोत हे आम्ही आमच्या कार्यातून सातत्यानं दाखवलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मध्य प्रदेशमध्ये राष्ट्रीय नदीजोड योजनेअंतर्गत विविध प्रांतातील नद्यांना जोडणाऱ्या देशातल्या पहिल्या केन बेतवा या राष्ट्रीय प्रकल्पाची पायाभरणी काल खजुराहो इथं त्यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. सुशासनासाठी उत्तम योजनांबरोबरच त्या लागू करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. काँग्रेसनं केवळ घोषणा दिल्या, मात्र त्यांची अंमलबजावणी केली नाही, अशी टीका त्यांनी केली. सुशासन म्हणजेच कार्य म्हणजे काय याची व्याख्याही त्यांनी विशद केली.
नागरिक को सरकार के सामने हाथ फैलाना न पड़े, सरकारी दफ्तरों के चक्कर न काटने पड़े. और यही तो सैचुरेशन की शत प्रतिशत लाभार्थी को शत प्रतिशत लाभ से जोड़ने की हमारी नीति है. सुशासन का यही मंत्र भाजपा सरकारों को दूसरों से अलग करता है. जहां सुशासन होता है वहां वर्तमान चुनौतियों के साथ ही भविष्य की चुनौतियों पर भी काम किया जाता है.
गेल्या दशकभरात सरकारनं जलसंधारणाच्या क्षेत्रात अभूतपूर्व काम केलं. आज आपलं सरकार नदीजोड अभियानाला चालना देत आहे. केन बेतवाचा प्रकल्प जलसुरक्षेच्या क्षेत्रात क्रांती घडवणारा ठरेल, असं पंतप्रधान म्हणाले. बुंदेलखंड प्रांतात हा प्रकल्प समृद्धी आणि संपत्ती आणणारा ठरेल, असं मोदी म्हणाले. जलसंधारणाचं आपलं धोरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊनच सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय जल आयोगाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी देशात जलनियोजन आणि संधारणाचा पाया घातला. मात्र दुर्दैवानं काँग्रेसनं त्यांचं श्रेय त्यांना कधीही दिलं नाही, असं मोदी म्हणाले.
भारत के जल संसाधन भारत में पानी के लिए बांधों की रचना, इन सब की दूरदृष्टि किसी एक महापुरुष को क्रेडिट जाती है तो उस महापुरुष का नाम है बाबा साहब आंबेडकर। भारत में जो बड़ी नदी घाटी परियोजनाएं बनी, इन परियोजनाओं के पीछे डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का ही विजन था। आज जो केंद्रीय जल आयोग है, इसके पीछे भी डॉक्टर आंबेडकर के ही प्रयास थे। लेकिन कांग्रेस ने कभी जल संरक्षण से जुड़े प्रयासों के लिए, बड़े बांधों के लिए बाबा साहब को श्रेय नहीं दिया, किसी को पता तक नहीं चलने दिया।
एकविसाव्या शतकातलं मोठं आव्हान जलसुरक्षा हेच आहे. ज्या देशाकडे पुरेसं पाणी आहे तोच देश पुढे जाईल आणि यासाठी जलव्यवस्थापनाची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशचे शेतकरी आणि जनतेनं, माता आणि भगिनींनी पाण्याच्या एकेका थेंबासाठी मोठा संघर्ष केला, कारण काँग्रेसनं कधीही जलसंधारणाची कायमस्वरूपी उपाययोजना केली नाही, अशी टीका त्यांनी केली. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं शंभरावं जयंती वर्ष आणि नदी जोड प्रकल्पाची प्रत्यक्ष पायाभरणी हा एक अत्यंत दुर्लभ योगायोग आहे. काल मध्य प्रदेशात अकराशे अटल ग्रामसेवा सदनांच्या उभारणीचं काम सुरू झालं. यातून ग्रामविकासाला मोठी चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केन बेतवा प्रकल्पामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातल्या विविध जिल्ह्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार असून लाखो शेतकरी कुटुंबांना त्याचा लाभ होणार आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील नागरिकांना पिण्याचं पाणी तसंच जलविद्युत प्रकल्पामुळे हरित ऊर्जा उपलब्ध होईल. या प्रकल्पामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होण्याबरोबरच ग्रामीण अर्थव्यवस्थेचं सबलीकरण होईल. यावेळी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ पंतप्रधानांनी एक टपाल तिकीट आणि नाणंही प्रकाशित केलं. खांडवा जिल्ह्यातल्या ओंकारेश्वर इथल्या तरंगत्या सौर प्रकल्पाचं उद्घाटन देखील पंतप्रधानांनी केलं. हा प्रकल्प कार्बन उत्सर्जन कमी करेल. या प्रकल्पामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी होऊन जलसंधारणालाही मदत होईल. खजुराहोमधील अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आली. सहकारी संस्थांचं अस्तित्व ग्रामपंचायतीपासूनच असेल तरच देशात सहकारातून समृद्धी हे उद्दिष्ट साध्य होऊ शकेल, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. शहा यांनी काल नवी दिल्लीत दहा हजारांहून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला अर्पण केल्या, त्यावेळी ते बोलत होते.
देशात जी त्रिस्तरीय सहकार व्यवस्था निर्माण केली आहे त्यात प्राथमिक सहकारी संस्थांची जबाबदारी सर्वात मोठी आहे. त्या सशक्त असल्या तरच ग्रामीण भागात सहकार तळागाळापर्यंत मजबूत होऊ शकेल. याच उद्देशानं देशात दोन लाख बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्यातल्याच दहा हजार संस्थांचं लोकार्पण होत असल्याचं शहा यांनी सांगितलं. ज्या गावात आधीपासून सहकारी संस्था आहेत मात्र त्या निष्क्रिय आहेत अशा संस्था बंद करण्याची नवी नियमावली देखील आम्ही जाहीर केली असून यामुळे किमान पंधरा हजार गावात नव्या संस्था निर्माण होऊ शकतील असं ते म्हणाले. दिल्लीत सहकारी संस्थांच्या राष्ट्रीय परिषदेदरम्यान नव्यानं स्थापन झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र, रुपे किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो एटीएमचं वितरण देखील त्यांच्या हस्ते झालं. नव्यानं स्थापन झालेल्या बहुउद्देशीय संस्थांमध्ये पतसंस्था, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांचा समावेश आहे. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात स्थापन झालेली संयुक्त संसदीय समिती आता राज्याच्या प्रतिनिधींची तोंडी साक्ष नोंदवण्यासाठी बैठक घेणार आहे. ही बैठक आज आणि उद्या होणार आहे. आज कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश राज्य प्रतिनिधींकडून अभिप्राय घेईल, तर उद्या उत्तर प्रदेश, ओदिशा आणि दिल्लीच्या प्रतिनिधींसोबत समिती चर्चा करेल. यापूर्वी समितीनं All India Shia Personal Law बोर्डाच्या सदस्यांची बैठक घेतली होती. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
This is no ordinary sky. This is where legends are born. Clear to space transition. Roger. Re-engaging heat. In the vast expanse above, the Indian Air Force reigns. Unseen, unstoppable, unmatched.
Join the Indian Air Force to be a cut above.
वळूया पुढील बातम्यांकडे. जनतेची कामं झाली पाहिजेत, जनतेच्या मनातला महाराष्ट्र घडवायचा आहे असा निर्धार व्यक्त करत लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी पसरवलेलं फेक नरेटिव्ह विधानसभा निवडणुकीत मोडून काढत जनतेपर्यंत पोहोचू शकलो, यामुळे यश मिळाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते काल नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. ज्या योजना सुरू केल्या त्या चालवायच्या आहेत. या योजनांचा भार अर्थसंकल्पावर पडेल, मात्र त्यासाठीचं आर्थिक नियोजन आपण करू असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आणि मर्यादांवर मात करून जनतेच्या मनातली कामं झाली पाहिजे, तशा प्रकारचा महाराष्ट्र हा तयार झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत. हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो. ऊर्जा विभागामध्ये तर पुढच्या पंचवीस वर्षाचा रोडमॅप ऊर्जा विभागाचा आपण तयार केला आहे आणि पुढच्या दोन ते तीन वर्षात ही परिस्थिती येईल की पहिल्यांदा उद्योगासहित सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिसिटीचे दर हे आपण कमी करू शकू. इरिगेशनमध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की सहा नदीजोड प्रकल्पाची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. ही सहा नदीजोड प्रकल्पाची कामं महाराष्ट्राचं ट्रान्सफॉर्मेशन करणारी आहेत.
केंद्र सरकारच्या मदतीनं राज्याला पुढे नेण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. सत्ता हे सेवेचं माध्यम आहे. या संस्कारातून आपण घडलो असून राज्यातल्या जनतेनं जी संधी दिली तिचं सोनं करण्याचा आपला प्रयत्न राहील. पारदर्शी आणि प्रामाणिकपणानं सरकार चाललं पाहिजे हे तत्त्व अनुसरत आपला कारभार राहील. आव्हानं खूप असतील तरीही धैर्यानं मोठमोठ्या आव्हानांचा सामना आपण करतो, असंही त्यांनी सांगितलं.
पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने, आमच्या सर्व आमदारांनी आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी ही जी काही संधी मला दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी करेन. एक नागपूरकर म्हणून नागपूरकरांची मान नेहमी उंच राहिली पाहिजे की आपला प्रतिनिधी हा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र बदल घडवतोय, अशा प्रकारची एक उंची या ठिकाणी गाठता यावी. आणि हे सगळं करत असताना पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे, हा जो पहिलेपासून माझा आग्रह असतो त्या आग्रहावर टिकून महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. येणारी आव्हानं खूप आहेत. हे खरं आहे की राजकारणामध्ये सर्व स्तराला जाऊन लोक आव्हानं निर्माण करतात, पण किमान गेल्या दहा वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये आपल्या लक्षात आलं असेल, कितीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही, कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलेलं आहे. त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो.
केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकारचा महसूल विभाग स्वामित्व योजना राबवणार आहे. उद्या म्हणजे सत्तावीस डिसेंबरला पंतप्रधानांच्या हस्ते या योजनेचा आभासी पद्धतीनं शुभारंभ होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातल्या सुमारे तीस हजार पाचशे गावांमध्ये नागरिकांना या योजनेअंतर्गत हक्काच्या जमिनीची कागदपत्र मिळणार आहेत. सुरुवातीला ग्रामीण भागात डिजिटल प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शहरी भागातही ड्रोन सर्वेक्षण करून नागरिकांना त्यांच्या संपत्तीचं प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नागपुरात काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या स्वामित्व योजनेमुळे लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या पंचेचाळीस योजनांचा लाभ घेता येईल, असं ते म्हणाले.
गाव पातळीवर नकाशे उपलब्ध करणे, जी जागाबद्दल गावठाणाच्या जागाबद्दल जी घराबद्दल स्पष्टता होती ती स्पष्टता येणे, गाव पातळीवर जी बांधकाम परवानगी आहेत, बांधकाम परवानगी अडचणीत आहे ती परवानगी देण्याकरता आता प्रॉपर्टी कार्ड असल्यावर काही दुसऱ्या दुसऱ्या कागदपत्राची गरज नसते. आणि मालमत्ता कर लावण्यापासून तर उद्याच्या पुढच्या पिढीला त्याचं डॉक्युमेंटेशन करण्याकरता सुद्धा, म्हणजे वडिलाकडे डॉक्युमेंट नाही तर मुलगा डॉक्युमेंट आपल्या नावाने कसं करेल, आजोबाच्या नावाने डॉक्युमेंट नाही तर नातू कसं आपल्या नावाने करेल. आणि यातून सर्व रेग्युलायझेशन आता गावठाणाचं होणार आहे, मालमत्तेचं होणार आहे.
ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर साधारण मार्च एप्रिलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील, अशी शक्यता त्यांनी वर्तवली. वक्फ बोर्डाच्या नावावर गेलेल्या गरिबांच्या जमिनी त्यांना परत मिळतील यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल, असंही त्यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यातल्या तळेगाव आणि बुधोडा गावातल्या शेतजमिनींचा वक्फच्या जमिनीत समावेश नाही, असं या बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी स्पष्ट केलं आहे. काझी यांनी काल सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह दोन्ही गावात बैठका घेऊन शेतकऱ्यांना ही माहिती दिली. काही दिवसांपूर्वी या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आली होती आणि त्यांच्या जमिनीवर दावा सांगण्यात आला होता. मात्र वक्फ बोर्डाच्या जमिनींच्या नोंदीत या दोन ठिकाणांचा उल्लेख नाही असं सांगत हा दावा चुकीचा असल्याचं काझी यांनी स्पष्ट केलं. दोन्ही गावातल्या एकशे पंचवीस पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या सुमारे सव्वा तीनशे एकर जमिनीवर हा दावा सांगण्यात आला. मात्र या खुलाशानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचं बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं.
आता मी बोर्डाचे अध्यक्ष घेऊन चालू आहे तिथं. तिथल्याही शेतकऱ्यांना घाबरून जाण्याचं काही कारण नाही. त्याच्या संदर्भात आम्ही जाऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि वक्फ बोर्डाचे अध्यक्षच आहे सोबत आहेत आमच्या आज काजी साहेब.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी हे आपल्या जीवनाचे प्रेरक आणि मार्गदर्शक असून अटलजींचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक होतं असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे विदर्भातील मंत्री आणि आमदारांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास हा सेक्युलर शब्दाचा खरा अर्थ असून हा देश सेक्युलर आहे असंही त्यांनी म्हटलं. अटलजींच्या जन्मशताब्दी वर्षाला आणि आर एस एस शताब्दी वर्षात राज्यात भाजपाला मिळालेला हा विजय अटलजींना खरी श्रद्धांजली आहे असं फडणवीस यावेळी म्हणाले. पक्षाशिवाय आणि कार्यकर्त्यांशिवाय आपण कोणीही नाही असं म्हणत फडणवीस यांनी आपला सत्कार पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना समर्पित केला.
खऱ्या अर्थानं मला आभार मानायचे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचे की ज्यांच्या मेहनतीमुळे हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. यातले हजारो हजारो कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना जीवनात काहीही मिळणार नाही, त्यांनी काहीही अपेक्षा केली नाही, त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही परिवर्तन यामुळे होणार नाही, पण ते स्वतःच्या जीवनातल्या परिवर्तनाकरता या ठिकाणी काम करत नाहीत. तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि सत्ता हे सेवेचं माध्यम आहे. हा जो मंत्र भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिला तो मंत्र खऱ्या अर्थानं जनसामान्यांमध्ये रुजला पाहिजे. याकरता काम करणाऱ्या त्या असंख्य कार्यकर्त्यांना आज या निमित्ताने साष्टांग दंडवत घालतो.
अटल बिहारी वाजपेयी यांनी ज्या नवभारताची मुहूर्तमेढ रोवली त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिशा दिली असं सांगत नवभारतात महाराष्ट्र सर्वात पुढे असेल असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांची शेतीमाल विक्रीतून वेळोवेळी होणारी फसवणूक टाळण्यासाठी पणन मंत्र्यांशी चर्चा करून कायदा तयार करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल नाशिक इथं द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत आयोजित केलेल्या बैठकीत सांगितलं. फसवणूक करणाऱ्या द्राक्ष व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश देखील कोकाटे यांनी पोलिसांना दिले. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात दोन दिवसांपूर्वी लष्कराचं वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जवान ठार झाले. त्यातले दोन सैनिक हे महाराष्ट्रातील आहेत. त्या दोघांच्या वारसांना राज्य सरकारच्या वतीनं एक कोटी रुपये आर्थिक मदतीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मराठा रेजिमेंटचे नायक शुभम समाधान घाडगे हे सातारा जिल्ह्यातील कामेरी या गावातले असून सिपॉय अध्यक्ष दिगंबर निकुरे हे चंद्रपूर जिल्ह्यातील पिंपळगाव इथले रहिवासी आहेत.
कझाकस्तानमध्ये अक्ताऊ शहराजवळ अझरबैजान एअरलाइन्सचं विमान कोसळून झालेल्या अपघातात पस्तीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. या विमानात जवळपास बासष्ट प्रवासी आणि पाच कर्मचारी होते. त्यापैकी अठ्ठावीस जणांना वाचवण्यात यश आल्याची माहिती कझाकस्तानच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. हे विमान अझरबैजानमधल्या बाकू इथून रशियाकडे जात होतं. ग्रोजनी इथं दाट धुक्यामुळे या विमानाचा मार्ग बदलण्यात आला. मात्र अक्ताऊ शहराजवळ समुद्राच्या नजीक आपत्कालीन लँडिंग करत असताना विमानाची गती अधिक असल्यामुळे हा अपघात झाला. हे विमान जमिनीवर आदळल्यानंतर विमानानं पेट घेतला. अपघातानंतर तातडीनं घटनास्थळावर आपत्कालीन सेवा आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आजपासून ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू झालेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात यजमानांची मोठी धावसंख्या उभारण्याकडे वाटचाल सुरू असताना अचानक घसरगुंडी उडाली. उस्मान ख्वाजा आणि कसोटी पदार्पण करणारा युवा फलंदाज सॅम कोस कोन्स्टास या सलामीवीरांनी एकोणनव्वद धावांची भक्कम सलामी देत ऑस्ट्रेलियाचा प्रथम फलंदाजीचा निर्णय योग्य ठरवला. सॅम कोन्स्टासनं पदार्पणातच अर्धशतक झळकावून मोलाचं योगदान दिलं. त्याला रवींद्र जडेजानं साठ धावांवर पायचीत केलं. उस्मान ख्वाजा, मार्नस लाबुशेन यांनी देखील अर्धशतकी खेळी करत ऑस्ट्रेलियाला सुस्थितीत नेलं. मात्र वॉशिंग्टन सुंदरनं लाबुशेनला बहात्तर धावांवर बाद केल्यावर दुसऱ्या बाजूनं बुमरानं भेदक मारा करत ऑस्ट्रेलियाला अडचणीत आणलं. बुमरानं खेळपट्टीवर आलेल्या ट्रॅव्हिस हेडला शून्यावर त्रिफळाचीत केलं, तर त्याच्या जागी आलेल्या मिशेल मार्शला देखील केवळ चार धावांवर बाद करून ऑस्ट्रेलियाची अवस्था पाच बाद दोनशे सेहेचाळीस अशी केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या पाच बाद दोनशे चौपन्न धावा झाल्या होत्या. हवामान. दिल्लीसह उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढला आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी होत आहे. बर्फवृष्टीमुळे काही रस्ते बंद आहेत, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी पाऱ्यामध्ये घसरण होऊन उणे तापमान नोंदवलं गेलंय. प्रसिद्ध दल लेकवर बर्फाची पांढरी शुभ्र चादर पसरली आहे. पर्वतीय भागात बर्फवृष्टी आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात आज आणि उद्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकोणतीस डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणं वगळता राज्यातल्या बहुतांश भागात स्थिर हवामान राहील. त्यानंतर थंडीत वाढ होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात सतरा बालकांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करून केलं सन्मानित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत वीर बाल दिवस कार्यक्रमात होणार सहभागी.
पोषण संबंधित सेवांची अंमलबजावणी मजबूत करून पोषण परिणाम सुधारण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा करणार शुभारंभ. देशातल्या पहिल्या केन बेतवा राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पाची पंतप्रधानांनी केली पायाभरणी. बुंदेलखंड प्रांतातला हा प्रकल्प जलसंधारणात मैलाचा दगड ठरेल, पंतप्रधान. ग्रामपंचायत स्तरावर सहकारी संस्था मजबूत झाल्या तरच सहकारातून समृद्धी शक्य. दहा हजारांहून अधिक प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्थांच्या लोकार्पण प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. जनतेच्या मनातला महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प, सर्व योजनांच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक नियोजन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. केंद्र आणि राज्याच्या सहकार्यातून सत्तावीस डिसेंबरला सुरू होणाऱ्या स्वामित्व या योजनेअंतर्गत तीस हजार पाचशे गावातल्या नागरिकांना मिळणार मालमत्तेची डिजिटल नोंदणी. कझाकिस्तान इथं अझरबैजान एअरलाइन्सचं विमान कोसळून झालेल्या अपघातात पस्तीसहून अधिक जण ठार झाल्याची भीती, अठ्ठावीस जणांना वाचवण्यात यश. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत मोठ्या धावसंख्येत वाटचाल करणाऱ्या ऑस्ट्रेलियाची घसरगुंडी. आणि पुढचे तीन दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस, तर सत्तावीस डिसेंबरला गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.